नमस्कार, Aarti cooking रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण HealthySoup बनवणार आहोत. मी ह्या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून आणि कट करून घेतल्या, बघू शकता. गाजर आहे, फुलगोबी आहे, पत्तागोबी आहे, कांदा, स्वीट कॉर्न आहे, शिमला मिरची आणि अजून याच्यासाठी आपल्याला बरंच साहित्य लागणार आहे. आपण करताना बघूया काय काय लागतं अजून. तर मी लगेच सुरुवात करते आता. मी गॅस चालू करून कढई तापायला ठेवली आणि त्याच्यात 1 चमचा तूप टाकलं आहे. आपण याच्यात बटर पण वापरू शकतो किंवा तेल पण वापरू शकतो आपल्या आवडीनुसार. तर मी काय करते, थोडंसं तूप गरम होऊन देते आणि या सगळ्या भाज्या फ्राय करायला टाकते. आता अगोदर आपण कांदा टाकू आणि मी अद्रक आणि लसूण कुटून घेतला आहे असा, हे टाकते मी आता. आणि आता शिमला मिरची पण टाकते मी. आपण सगळ्याच भाज्या आता याच्यात फ्राय करून घेणार आहोत. पत्तागोबी पण टाकली, स्वीट कॉर्न पण टाकते मी, गाजर टाकते आता. आणि ही एक हिरवी मिरची मी अख्खी घेतली आहे, हिला थोडीशी चीर पाडून घेतली, म्हणजे आपण नंतर आपलं सूप तयार झालं की आपण हिला आल्हाद असं काढून घ्यायचे. आणि आता याला मी काय करते, 2-3 मिनटं परतून घेते. आता मी याच्यात वाटाणे पण टाकून देते. आपल्या सगळ्या भाज्या मी याच्यात टाकल्या. आता काय करते मी, 1-2-3 मिनटं याला छान परतून घेते. भाज्या थोड्याशा नरम झाल्यात आता. आता आपण याच्यात पाणी टाकू. मी 1 लिटर पाणी टाकते याच्यात आता. याला आपण काय करू आता, थोड्या वेळ 5 मिनटं, 4-5 मिनटं एकदा परत मी याला उकळून देते. आणि मग आपल्या भाज्या हे झाल्या, थोड्या शिजल्या की आपण त्याच्यात मग मसाले, मीठ आणि ते टाकून देऊ. 2-3 मिनटं आपलं सूप उकळून झालं आहे. आता भाज्या थोड्याशा अर्ध्या कच्च्या शिजल्या तर आपण आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकू. आणि मी याच्यात आता कोथिंबीर टाकते आणि थोडंसं मिऱ्याची पूड टाकते मी. मिऱ्या पूड ना मस्त टेस्ट येते याला आपल्या सूपला. आणि थोडीशी जिऱ्याची पावडर टाकते मी, भाजलेली जिरे त्याची पावडर आहे अर्धा चमचा. आपण याच्यात जास्त मसाले घातलेले नाही, फक्त जिऱ्याचे पूड, मिऱ्याची पूड आणि अद्रक लसूण कुटून टाकलं आहे, त्याच्यामुळे याला थोडासा तिखटपणा आला आहे. आता मी हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, याच्यात थोडंसं पाणी टाकून याच्यात टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे याला थोडासा दाटसरपणा येतो. मी असं हे कालवून घेते, म्हणजे याच्यात गोळ्या होऊन द्यायच्या नाही आपल्याला, असं छान असं मिक्स करून हे जे बॅटर आपण केलं का हे मला याच्यात टाकून देते मी आता. आपल्या ह्या कॉर्नफ्लॉवरमुळं आपल्या सूपला छान असा घट्टसरपणा येतो, त्याच्यासाठी मी 2 ते 2.5 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. आता आपलं सगळे मसाले आणि सगळं टाकून झाले. आता मी याला परत 1-2 मिनटं उकळून घेते. 1-2 मिनटं उकळलं की आपलं सूप पूर्णपणे तयार होतं. आपलं सूप छान उकळून झालं आहे. आता मी जो कॉर्नफ्लॉवर टाकलं होतं आपलं घट्टपणा येण्यासाठी, ते आता छान शिजलं याच्यात आणि त्याचा कच्चापणा पण निघून गेला. आता मी ह्याला एका बाउलमध्ये काढून घेते. आपलं हे सूप खाण्यासाठी पूर्णपणे तयार झालं. खूप मस्त सूप झाले, अगदी हेल्दी, सगळ्या भाज्या याच्यात, आपल्या भाज्यामुळं खूप हेल्दी झाले हे सूप. आपल्या मुलांना एकदा नक्की करून द्या, त्यांना फार आवडेल. आपलं HealthySoup खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. खूप सुंदर झाले, अगदी हॉटेलसारखं. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास Aarti cooking recipe चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच एका छान नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.